येवल्यात पतंगोत्सवाचे वेध लागलेत. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून पतंगप्रेमी येवल्यात दाखल झालेत. तर मकर संक्रांत जवळ आली की येवलेकरांना वेध लागतात ते पतंग उडवण्याचे. येवल्यात तीन दिवस पतंग उडवण्याची धूम असते. अवघ्या दोन दिवसांवर असलेल्या या सणाला पतंगांना मोठी मागणी आहे. येवल्यातील पतंग महोत्सव आणि येथील कारागिरांनी बनवलेल्या पतंग याची मोठी चर्चा केवळ येवल्यातच नाही तर राज्यातही असते. एप्रिल ते मे महिन्यापासून पतंग बनवण्यास सुरुवात केली जाते. पतंगांच्या नानाविध प्रकारांना इथे आकार मिळतो. कारागिरांनी आकार दिलेले हे पतंग आकाशात भरारी घेतात तेव्हा कारागिरांच्या आणि पतंगबाजी करणाऱ्यांच्या कल्पना क्षितिजाच्या पलीकडे जाण्याचा प्रयत्न करत असतात. अशा पतंग कारागिरांशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी नरेंद्र बटाव यांनी.
मकर संक्रांत जवळ आली की येवलेकरांना वेध लागतात ते पतंग उडवण्याचे. येवल्यात तीन दिवस पतंग उडवण्याची धूम असते. अवघ्या दोन दिवसांवर असलेल्या या सणाला पतंगांना मोठी मागणी आहे. येवल्यातील पतंग महोत्सव आणि येथील कारागिरांनी बनवलेले पतंग याची मोठी चर्चा केवळ येवल्यातच नाही तर राज्यातही असते. एप्रिल ते मे महिन्यापासून पतंग बनवण्यास सुरुवात केली जाते. पतंगाच्या नानाविध प्रकारांना इथे आकार मिळतो. कारागिरांनी आकार दिलेले हे पतंग आकाशात भरारी घेतात तेव्हा कारागिरांच्या आणि पतंगबाजी करणाऱ्यांच्या कल्पना क्षितिजाच्या पलीकडे जाण्याचा प्रयत्न करत असतात. अशा पतंग कारागिरांशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी नरेंद्र बटाव यांनी.
येवला शहरात मकर संक्रांत म्हटले की पतंग उडवण्याची मोठी धूम असते. आपण अ, एका पतंग बनवणाऱ्या कारखान्यात आलेलो आहोत. आपण बघू शकता की या ठिकाणी मकर संक्रांत निमित्त विविध आकाराचे, विविध प्रकाराचे अ, पतंग बनवण्यात येत आहेत. अ, येवला शहरात तीन दिवस मोठी धूम असते. हेच पतंग तयार करणारे कारागीर आपल्या सोबत आहेत. अ, काय सांगाल की कशा कशा प्रकारचे पतंग तयार करता आणि किती दिवसापासून हे पतंग तयार करण्याला तयारीला असते तुमची?
आम्ही जून जुलै महिन्यापासून पतंग बनवण्यासाठी सुरुवात करतो. यामध्ये अर्धीचा, पाऊणचा, सव्वाचा असे वेगवेगळे लहान मोठे प्रकारचे सर्व पतंग बनवतो आम्ही. आमच्याकडे <clears throat> wholesale पण आणि रिटेल दोन्ही पतंग विकले जातात. यावर्षी मटेरियलमध्ये दहा ते वीस टक्क्यांनी वाढ झाली आहे, तरी पण ग्राहकांची मागणी भरपूर प्रमाणामध्ये आहे यावेळेस.
अ, आपल्या इथं पतंग खरेदीसाठी कुठून कुठून लोक येत असतात?
आमच्याकडे ख- पतंग खरेदीला संभाजीनगर आहे, वैजापूर, नगर जिल्हा, अजून धुळा जिल्हा, काही गुजरातचे, एम पीचे असे भरपूर ठिकाणचे सर्वजण होलसेल आणि रिटेल घेण्यासाठी येतात आमच्याकडे.
पतंगाला जे महत्त्व आहे तेच महत्त्व मांजा आणि फिरकीला अर्थात आसारीला आहे. पतंग उडवताना काटाकाटी करताना मांजावरील नियंत्रण आणि मांजाला ढील देताना फिरकीची करामत या गोष्टी जमल्या की समोरच्याची पतंग कापली गेलीच. पतंगाचे जसे अनेक प्रकार आहेत तसेच अनेक प्रकार फिरकीचेही आहेत. फिरकी बनवणारे कारागीर त्यांच्या कौशल्याने या फिरकी बनवतात.
पतंग उडवण्यासाठी जी आसारी लागते ते आसारी तयार करण्याचं काम येवला शहरात गेल्या अनेक महिन्यापासून सुरू आहे. आपल्यासोबत तेच आसारी तयार करणारे कारागीर आहेत. काय सांगाल, कशा प्रकारचा आसारी आपल्याकडे तयार केला जात आहे?
मी राजेश कृष्णा सोनवणे. अं, आम आपल्याकडं सहा पाती, आठ पाती, दहा पाती सर्व प्रकारचे आसरे तयार होते. लहान लहानपासून जवळजवळ सव्वाशे रुपयापासून आसरे आपल्यापासून तयार होते ते दोन हजार रुपयेपर्यंत दोन्ही साईडचे पण बनवले जाते आपल्याकडं. आणि आपलावाला माल अं, अहिल्यानगर प्लस संभाजीनगर, अं, सिन्नर, वैजापूर अशा ठिकाणी सर्वीकडे जातो. आणि ना कच्च्या मालाचे रेट वाढल्यामुळं यावेळेस ना पंचवीस टक्के डिमांड वाढलेले आहे. अं, बांबू बांबूचे रेट वाढल्यामुळं आता बांबू आहे ना, पहिला दिवस होता तो रत्नागिरी साईडच्या यायचा. आता यावेळेस आहे ना आपण आसामचा बांबू वापरतो, त्याच्यामुळं थोडासा रेट वाढवा येऊन गेलेला आपल्याला. मग आपल्याला पंचवीस टक्के त्याच्यामुळे वाढलेले रेट.
एखादी गोष्ट अस्तित्वात नसली आणि त्याची कथा आपल्याला कोणी सांगितली तर तो पतंग उडवतोय अशी टिप्पणी केली जाते. मात्र पतंगाचा व्यवसाय हा हवेतील असला तरी त्यात मोठी उलाढाल आहे. गुजरातमध्ये पतंग व्यवसायात कोट्यावधींची उलाढाल होते. त्या खालोखाल महाराष्ट्रात पतंग व्यवसायात आर्थिक उलाढाल आहे. येवल्यात पतंगाची मोठी बाजारपेठ आहे. राज्याच्या कानाकोपऱ्यातून पतंगप्रेमी पतंग खरेदी करण्यासाठी इथे येतात. त्यांच्याशी बातचीत केली आहे आमचे येवल्याचे प्रतिनिधी नरेंद्र बटाव यांनी.
पतंग उत्सवाकरता अ, विविध ठिकाणी जिल्ह्यातून अ, पतंगप्रेमी येवला शहरात पतंग खरेदी करता येत असतात. आपण बघू शकता की या ठिकाणी एका आपण पतंग स्टॉलवर आलेलो आहोत. या ठिकाणी विविध ठिकाणावरून पतंगप्रेमी पतंग खरेदी करण्याकरता आलेले आहेत. विविध प्रकारच्या पतंग खरेदी करताना दिसत. आपल्यासोबत काही पतंगप्रेमी, काय सांगाल, कुठून आलाय?
मी नाशिकवरून आलेलो आहे. का मी इथं प्रकाश भावसर यांच्याकडे खा दरवर्षी पतंगे खरेदी करण्यासाठी येतो. यांच्याकडे पतंग खूप चांगल्या चांगल्या प्रकारच्या आणि उंच उडणाऱ्या पतंग जातात. खूप छान पद्धतीने आम्हाला म्हणजे समाधान आहे आम्हाला इथं आल्याचं. हो, एक चांगले चांगले विक्रेते म्हणजे कमी रेटमध्ये देतात आणि उत्कृष्ट पतंग असतात यांच्या.
सध्या नायलॉन मांजाचा जास्त वापर होतोय, काय सांगाल, काय आव्हान करणार तुम्ही पतंगप्रेमी म्हणून?
मी येवल्याच्या जनतेला आवाहन करू इच्छितो की शक्यतो नायलॉन मांजाचा वापर तुम्ही टाळावा आणि पारंपरिक दोरा जो गुलाबी कलरचा येत होता त्याचा वापर जास्तीत जास्त येवलेकरांनी करावा. हे जे पतंग वगैरे कटतात त्याच्या मागे जे लहान मुलं धावतात तर त्यांनी त्यांच्या शरीराची काळजी घेण्यात यावी. जर तुम्हाला जो पतंग जर मिळाला तर त्याचा दोरा हा रस्त्यात पडू न देता पूर्ण गुंडाळून त्याचा लुच्चा तयार करून तो एका साईडला करावा, जेणेकरून मान वगैरे कापली जाणार नाही. कारण की बरेच आपण असे केसेस बघितलेले आहे, त्या केसेस आता शक्यतो कमीत कमी व्हाव्या एवढीच माझी इच्छा आहे.
नरेंद्र बटाव, Jai Maharashtra News, येवला.